विविध प्रांतातील आकर्षक आणि दर्जेदार साड्यांचं प्रशस्त दालन असलेल्या Kolhapur आतील लक्ष्मी रोडवरील द्वारकादास शामकुमार या दुकानात रक्षाबंधन स्पेशल योजना सुरू करण्यात आली आहे. रक्षाबंधन आणि पावसाळ्यानिमित्त साड्या आणि ड्रेस मटेरियल यांच्या खरेदीवर पंचवीस ते तीस टक्के डिस्काउंट दिला जाणार आहे. विविध प्रांतातील साड्यांसह ड्रेस मटेरियल, कुर्ती आणि सूटिंग शर्टिंगचे दालन असलेल्या द्वारकादास शामकुमारच्या दुकानात महिला वर्गाची नेहमीच गर्दी असते. लक्ष्मी रोड आणि गांधीनगरमधील मेन रोडवरील शोरूममध्ये रक्षाबंधन स्पेशल आणि मान्सून निमित्त विशेष योजना सुरू करण्यात आली आहे. साड्यांसह ड्रेस मटेरियल खरेदी करणाऱ्या महिलांना पंचवीस ते तीस टक्के डिस्काउंट दिला जातोय. द्वारकादास शामकुमारमध्ये सिल्क साड्या, टिश्यू साडी, नारायणपेठ, गढवाल, पैठणी, ऑर्गेन्झा, कांजीवरम, धर्मावरम, पोचमपल्ली यासारख्या उंची साड्या, सिंथेटिक काठापदराच्या साड्या, कॅटलॉग साड्या, आहेराच्या साड्या यांची मोठी व्हरायटी आहे. रेग्युलर वेअरपासून ते पार्टी किंवा सणसमारंभासाठी लागणाऱ्या डिझायनर साड्यांची मोठी रेंज द्वारकादास शामकुमारमध्ये उपलब्ध आहे. तसंच ड्रेस मटेरियल आणि कुर्तीचे अनेक नमुने द्वारकादास शामकुमारमध्ये पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे पुरुषांसाठी सूटिंग आणि शर्टिंगची विशाल रेंज इथं उपलब्ध आहे. त्याशिवाय साड्यांना matching blouse piece, double bedsheet, towel, टोपी असं आहेराचं साहित्य इथं मिळतं. सगळ्या पॅटर्नमधील साड्या स्टिच करून देण्याची सोय असून नऊवारी साडीही द्वारकादास शामकुमारमध्ये उपलब्ध आहे. सध्या रक्षाबंधन आणि मान्सून सेलमध्ये पंचवीस ते तीस टक्के डिस्काउंट मिळवण्यासाठी ग्राहकांनी लक्ष्मी रोड आणि गांधीनगर मेन रोडवरील द्वारकादास शामकुमारच्या दुकानाला भेट देण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.